Welcome सर्व विद्यार्थ्यांचं, भावी कलाकारांचं अतिशय सहर्ष स्वागत आहे. चला, आवाज येतो सगळ्यांना? ऑल ऑफ you कशी आहे मंडळी? पुन्हा एकदा विद्यानिकेतन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण मराठी व्याकरणाच्या अनुषंगानं सर्व परीक्षेला धरून पोलीस भरती असेल, TET असेल, नगर परिषद, महानगरपालिका, येणाऱ्या धर्मादायच्या परीक्षा किंवा ज्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षेला गृहीत धरून आपण एक बॅच लॉन्च करतो आहोत. आणि ही जी बॅच आहे ही बॅच लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात आहे. त्याशिवाय आपले युट्यूबला पण लेक्चर्स आहेत. आज आपल्याला नाम या सेक्शनवर म्हणजेच विकारी शब्दातल्या नाम या सेक्शनवर अभ्यास करायचा आहे किंवा चर्चा करायची आहे. चला, आपण सकाळी राज, उद्या सकाळी आपण जरा सविस्तरपणे चर्चा करूयात. ओके, मराठीचं पुस्तक कुठलं घ्यायचं, TETचा अभ्यास कसा करायचा, त्याच्या सोबत सोबत टेटचा अभ्यास कसा करायचा, कोणत्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत त्या स्पर्धा परीक्षेसाठी मराठी किती विषय महत्वाचा आहे आणि कसा व्यवस्थितपणे टॅकल करायचा त्या संदर्भामध्ये सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. Okay, free batch, yes yes Shivaji, आपल्याला एक फ्री बॅच घ्यायची येते लक्षामध्ये. एक बॅच आपण फ्री घेणार आहोत. प्रश्न पहिला तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे आणि तो प्रश्न काय आहे बघा बरं. प्रश्न पहिला आपल्या स्क्रीनवर आहे आणि तो प्रश्न काय आहे, उत्तर काय देणार आहात तुम्ही त्याला? चला, उत्तर काय देणार? नवलाई, गारवा, मित्रत्व, शहाणपणा, देवत्व ही नामाच्या कोणत्या प्रकारात येतात? विशेष नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, सर्वनाम. काय येणार? बोला फटा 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 फटा. सगळ्यांनी एकदा गुड इव्हिनिंग टाईप करायचंय. माझे सर्व मित्र जे स्पर्धा परीक्षेची तयारी करून आपले स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत अशा भावी अधिकाऱ्यांना या ठिकाणी मी वैजनाथ सर आपल्या ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरून सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. आपण सुरुवात केलेली आहे मराठी व्याकरणाची लेक्चर सिरीज. या लेक्चर सिरीज मध्ये जे वेगवेगळे घटक आपण अभ्यासणार आहोत त्याचा पहिला घटक आज आपण चर्चा करतोय नाम. कोणता चर्चा करतोय? नाम. कोणत्याही व्यक्ती, वस्तू, ठिकाणाचं नाव म्हणजे नाम असतं. नामाचे मुख्य तीन प्रकार असतात. या सगळ्यांची आता आपण जाता जाता व्यवस्थितपणे चर्चा करूया. उत्तर तुम्ही सगळ्यांनी सांगितले भाववाचक नाम.
ज्यांनी ज्यांनी उत्तर भाववाचक नाम सांगितलेलं आहे त्यांचं बरोबर आहे. चला, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर. चला फटाफट. आता हा प्रश्न थोडा मोठ्या स्वरूपाचा आहे बरं का नाही, मोठ्या स्वरूपाचा प्रश्न आहे, व्यवस्थित वाचायचा, गडबड करायची नाही. पोलीस भरती असेल, तलाठी असेल, कुणीही गडबड करायची नाही. नाम हा अविकारी शब्द आहे. तुम्हाला योग्य ऑप्शन विचारलेला आहे. इथं बघा ना, योग्य वाक्य, नाम हा विकारी अविकारी शब्द म्हणतोय, नाम हा अविकारी म्हणतोय. एका जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिले जाते, एका जातीच्या वस्तूंना जे सामान्यपणे नाव दिले जाते त्याला विशेष नाम. दोन ऑप्शन व्यवस्थित लक्षात घ्या. जातीच्या वस्तूंना सामान्यपणे विशेष नाम, नाम अविकारी. नेक्स्ट स्लाइड वर मी येतोय. पुढचा प्रश्न तुम्ही वाचताय. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाम दिले जाते तेव्हा त्याला सामान्य नाम. गुण, दोष, धर्म इत्यादीचा बोध होतो तेव्हा त्याला भाववाचक नाम. चला, तीन पर्याय तुम्हाला दिलेले आहेत आणि सॉरी चार पर्याय, चार पर्यायातून योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा फटाफट. किती नंबर उत्तर आहे? किती नंबर उत्तर आहे? चला बोला बोला बोला. 4 नंबरचं उत्तर आहे, बरोबर का? 4 नंबरचं उत्तर आहे. Option number 4 is right answer. किती नंबर? गुण, दोष, धर्म इत्यादीचा बोध होतो तेव्हा त्यास भाववाचक नाम म्हणायचं. गुण, दोष, धर्म इत्यादीचा बोध होतो तेव्हा त्याला भाववाचक नाम म्हणायचं. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाम दिले जाते तेव्हा त्याला सामान्य नाम म्हणायचं. कसं होईल रे? विशेष नाव दिलं तर विशेष नाम ना, मग विशेष नाम दिलं तर कसलं नाम? विशेष नाम. कळालं? कळालं? सर्वांना लक्ष द्यायले का? सर्वांनी एकदा गुड इव्हनिंग टाईप करायचे, एकदा लाईक करायचे. आपले काही मित्र असतील जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, आपले जवळचे काही मित्र, आपले जवळचे काही नातेवाईक, सगळे सोयरे, जवळचे जरा माणसं, त्यांनाही लेक्चरला सांगायचे, म्हणजे आपल्यातली स्पर्धा पण थोडीशी वाढवायची आहे. ओके, मागच्या दोन ऑप्शनचा आपण चर्चा करूया, दोन ऑप्शनची चर्चा करूया. दोन ऑप्शन बरोबर आहेत का बघा, तर चूक आहे ते दोन्ही ऑप्शन. कसे तो ऑप्शन चूक आहे. नाम हा अविकारी शब्द आहे. ए भावांनो, अविकारी असं करे, अविकारी असतो का? बोला बोला. गुड इव्हनिंग सर, सगळ्यांनी गुड इव्हनिंग टाईप करायचंय. हा चला, काय म्हणते बघा बरं. नाम हा विकारी शब्द आहे, नाम हा विकारी शब्द आहे.
बरोबर का? ए भिकारी नाही, लक्षात आलं का? भिकारी भिकारी कोणी कोणी भिकारी म्हणाला, भिकारी नसते बरं का. विकारी म्हणजे ज्या शब्दांचा वाक्यात वापर करत असताना त्यांच्या मूळ रूपामध्ये वचन, लिंग, पुरुष, काळ, विभक्ती, अर्थ याच्यानुसार जर बदल होत असेल तर त्याला म्हणायचं विकारी. इथं नाम हा अविकारी दिला आहे, चुकलेला आहे, विकारी बरोबर आहे. एकाच जातीच्या वस्तूंना सामान्यपणे नाव दिले जाते त्याला विशेष नाम असे म्हणतात. एकाच जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिले जाते त्याला विशेष नाम असे म्हणतात. विशेष नाम नाही म्हणत बाळांनो, सामान्य नाम म्हणतात. हे काय म्हणतात रे? सामान्य नाम म्हणतात. आले का ध्यानात सगळ्यांना? कसलं नाम म्हणतात? सामान्य. चला, या प्रश्नाचे चारही ऑप्शन कळाले असतील तर एकदा मला थंब देताय की यस सर, आम्हाला हे चारही ऑप्शन व्यवस्थित कळालेले आहे, त्याचं स्पष्टीकरण समजलेलं आहे. तुम्ही किती उत्तर देताय याच्यापेक्षा तुम्हाला बाकीच्या चुकलेल्या पर्यायाचं किती सविस्तरपणे विश्लेषण कळतं हे तेवढंच महत्वाचं आहे. येते का ध्यानात? Yes, okay. Shivaji, Raj, Vishal, Aarti, Aditya, Pathan, चलो okay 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 okay, बढिया. जायचं पुढं? पुढं जायचं का रे? चला पुढं जाऊया. हा, आता बघा बरं, इकडं भारी प्रश्न आलेला आहे, एकदम भारी. हा, डोकं जरा व्यवस्थित वापरायचं बरं का रे. शब्द आहे गंभीर नेता चतुर खारट. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट. गंभीर नेता चतुर आणि खारट. गंभीर नेता चतुर खारट. Done done done. कोणते प्रत्यय या शब्दांना कोणते प्रत्यय लावले तर काय तयार होईल? काय तयार होईल? भाववाचक नाम, भाववाचक नाम तयार होईल. चला पटापट. पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? जेवण बिवण झाले का सगळ्यांचे? हा, पाऊस पाणी येते का बरं आहे? ओके, 2 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. जरा विचार करून सांगा मला, जरा विचार करून सांगा.
पाऊस चालू आहे. Okay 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 okay, all is well आहे तेजश्री. ओके शिवाजी ओके. तेजश्री 4 नंबर उत्तर सांगते तेजश्री. ओके मित्रांनो, 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे. गंभीरचं गांभीर्य या प्रत्यय लागला, नेताचं नेतृत्व, चतुराई आणि खारटपणा. काय म्हणलं? चतुराई, खारटपणा. कळालं? सब लोगों को समझ में आ गया? या पुढे पर्यायातील अधोरेखित शब्द नाम आहे. याला एक अधोरेखित केलं, याला एक अधोरेखित केलं. चला स्वप्नील बघा बरं काय ते नाम, नाम ओळखायचे, नाम ओळखायचे. एक नंबर, एक नंबर बरोबर आहे, एक नंबर बरोबर आहे मित्रांनो. विशेषण साधित नाम तयार झाले. कसलं नाम तयार झालं? विशेषण साधित नाम तयार झालं. त्या दुष्टाने बरोबर दावा साधला. एक म्हातारा माणूस पायरीवर बसला. इथं म्हातारा हे विशेषण आहे आणि हे नाम आहे. कळलं? तुम्हाला अधोरेखित नाम ओळखायचे. अधोरेखित काय ओळखायचे? नाम ओळखायचे. दुष्ट या शब्दापासून दुष्टाने, दुष्ट माणूस, दुष्ट प्राणी, त्याच्यापासून नाम तयार झालं दुष्टाने. त्याच्यापासून नाम तयार झालं दुष्टाने. या बघा बरं रे. येस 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 राज, जेवण झालंय माझं पण. येस. धर्मीवाचक, धर्मवाचक, विशेष नाम, सर्वनाम यापैकी टिंबटिंब हा नामाचा प्रकार नाही. सोपा प्रश्न आलाय. चला सोपा प्रश्न आलाय आपल्या स्क्रीनवर, फटाफट उत्तर द्यायचे, घाबरायचं नाहीये, टेन्शन घ्यायचं नाहीये. हा, व्यवस्थित रीतीने उत्तर द्यायचं, व्यवस्थित रीतीने उत्तर द्यायचं. आदित्य, राज, यापुढं काय येईल बघा बरं. सर्वनाम हा नामाचा प्रकार नाही. धर्मीवाचक, धर्मवाचक, विशेष नाम, सर्वनाम हा नामाचा प्रकार नाही. येतंय द्या. सर्वनाम नामाच्या ऐवजी येणारा शब्द आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला काय म्हणतात? सर्वनाम, विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम. बोला, what will be the answer? काय आन्सर असेल रे? बरोबर बरोबर, सगळ्यांचं उत्तर. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे ज्या सर्वसामान्य नाम दिलं जातं त्याला सामान्य नाम म्हणायचं. सर्वनाम हा नामाच्या ऐवजी वापरला जाणारा शब्द असतो. नामाच्या बद्दल नामाच्या जागी, नामाच्या ऐवजी नामाचा पुनर्वापर, पुनरुच्चार, पुनरावृत्ती करण्यासाठी सर्व प्रकारच्या नामाच्या जागी येणारा शब्द म्हणजे सर्वनाम. तो आपण नंतर बघूया उद्याच्या लेक्चरमध्ये. उद्या आपण सर्वनामाचे प्रश्न घेणार आहोत. विशेष नामाबद्दल विशेष अधिक जास्त माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेष नाम विचारलंय. एका विशिष्ट व्यक्ती, वस्तू, ठिकाणाला दिलेलं नाव म्हणजे विशेष नाम. विशेष नामाचं अनेक वचन होत नाही, त्याला संख्येत मोजण्याची गरज नसते, कारण तो एकच असतो. सामान्य नामाचं अनेक वचन होतं, ते अनेक व्यक्ती, वस्तू, पदार्थांच्या समान गुणधर्मामुळे सर्वांना दिलेलं असतं, त्याला सामान्य नाम म्हणायचं. ते जातीवाचक असतं. विशेष नाम हे व्यक्तिवाचक असतं. भाववाचक नाम हे भावनेला, गुणाला, धर्माला दिलेलं असतं. भाववाचक नामाचा सुद्धा अनेक वचन केला जात नाही. भाववाचक नाम हे ही डोळ्यांनी दिसत नाही, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येत नाही, त्याच्यावर त्यांना स्पर्श करता येत नाही, त्यांची चव घेता येत नाही, ही असतात भाववाचक नाम. सामान्य नामाला आणि विशेषणाला यत्व, पण, पणा, वा, ता, गिरी, आई हे प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार केली जातात. Is that clear? चला पुढे जाऊया. आता इथं पण दोन प्रश्न आहेत, इथं पण दोन प्रश्न आहेत. चला सगळे मंडळी फटाफट. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय. Shivaji thank you, thank you. आता जरा विचार करायचा, थोडा विचार करायचा. काय विचार करता बघा बरं. गंगा, सिंधू, तापी ही नद्यांची विशेष नामे आहेत, परंतु नदी हे सामान्य नाम असून जातीवाचक आहे. काय काय म्हणते बघा, एक एक वाक्य समजून घ्यायला भारी आहे, इंटरेस्टिंग आहे, विचार करायला लावणार आहे. गंगा, सिंधू, तापी ही नद्यांची विशेष नामे आहेत, परंतु नदी हे सामान्य नाम असून जातीवाचक आहे. बरोबर. स्वाधीन, हिमांश, लक्ष्मण ही मुलांची नावे विशेष नामे नाही, विशेष नामे नाहीत म्हणते. मुलगा हे सामान्य नाम असून, मुलगा हे सामान्य नाम आहे असं म्हणते. स्वाधीन, हिमांश, लक्ष्मण ही मुलांची विशेष नामे नाहीत म्हणते. हा, विशेष नामे नाहीत. पुढे जाऊया. सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही, विशेष नामाचे अनेक वचन होते. कसला भारी प्रश्न आहे बघा. सामान्य नामाचं अनेक वचन होत नाही, विशेष नामाचं अनेक वचन होतं. पुन्हा एकदा हे प्रश्न वाचताय, गडबड नाही, गोंधळ नाही, व्यवस्थितपणे, नो टेन्शन, टकाटक सांगायची उत्तर. मित्रांनो ऐका आता, मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगतो. गंगा, सिंधू, तापी ही नद्यांची विशेष नामे आहेत, हे बरोबर आहे. एका प्रश्नात दोन दोन ऑप्शन दिले, एक एक दिले, व्यवस्थित समजून घ्यायचं. गंगा, सिंधू, तापी नद्यांची विशेष नामे आहेत, परंतु नदी हे सामान्य नाम असून जातीवाचक आहे. किती सांगितले एकाच ऑप्शन मध्ये किती विचारलंय? सामान्य नाम पण विचारलंय, जातीवाचक पण विचारलंय, विशेष नाम पण विचारले. हे राईट आन्सर, हेच राईट आहे, हेच काय आहे? राईट.
स्वाधीन ऐका, स्वाधीन, हिमांश, लक्ष्मण ही मुलांची विशेष नामे नाहीत म्हणते. विशेष नामे नाहीत का रे? आहेत ना, विशेष नामे आहेत ना. लक्ष्मण विशेष नाम असतं, हिमांश असतं, स्वाधीन असतं. म्हणजे हे चुकलं, हे बरोबर आहे. सामान्य नामाचे अनेक वचन होत नाही. सामान्य नामाचं अनेक वचन होतं ना, नदी नद्या, शहर शहरे, गाव गावे, मुलगा मुले, पेन अनेक पेन. हा, विशेष नामाचे अनेक वचन होते. विशेष नामाचे कुठं होत असत? होत नाही. क पण चुकलंय, ड पण चुकलंय, ब क ड चूक आहे, ब क ड चूक आहे. कळालं का रे? समझ में आ गया क्या? भाई लोगों, समझ में आ गया क्या नहीं? अगर नहीं आ रहा तो फिर एक बार आप मुझे सवाल कर सकते हैं. हाँ यस, जाऊ पुढं. सोपा प्रश्न तुमच्या आता स्क्रीनवर आलाय. सोपा प्रश्न तुमच्या आता स्क्रीनवर आलाय. भाववाचक नामाचा पर्याय निवडायचा आहे. भाववाचक नामाचा पर्याय निवडायचा आहे. सब लोगों को समझ में आ गया? गांभीर्य, शौर्य आणि चातुर्य. गांभीर्य, शौर्य आणि चातुर्य. पूजा, पवन, कविता, कृष्णा, हिमालय, नर्मदा विशेष नाम आहे, सामान्य नाम आहे. यांना सामान्य नाम म्हणलं तरी चालतंय, हे पण सामान्य आहे, पण या सामान्यामधलं अजून ते काय? पदार्थवाचक. सामान्यमधलं ते काय? पदार्थवाचक. क्लिअर?
बघा बरं काय म्हणतंय, आंधळाला आरशाचा काय उपयोग, लबाडाचा मंत्र जेवल्यानंतर खरं. पहिला ऑप्शन आहे नाम साधित, मी इथंच ऑप्शन सांगतोय. दुसरा आहे विशेषण साधित, तिसरा आहे अव्यय साधित आणि चौथा आहे वरील सर्व. वरील सर्व. कळलं का रे? कोणतं उत्तर येईल? विशेषण साधित. नंबर 2 विशेषणापासून म्हणले आंधळा, आंधळा, लबाड, लबाड. सामान्य नाम शाळा सोने दूध साखर. विशेष नाम नलिनी हरी हिमालय गंगा. भावाचक नाम कीर्ती वात्सल्य वार्धक्य उद्दाम. धातुसाधिक नाम कर वागणे हसू देणार. सुयोग्य शब्द जाती ओळखायचे तुम्हाला, सुयोग्य शब्द जाती ओळखायचे. झालं? सामान्य नाम शाळा सोने दूध साखर बरोबर आहे. हे पदार्थवाचक आहेत पण सामान्य पण आहेत. विशेष नाम नलिनी हरी हिमालय गंगा ही पण बरोबर आहे. भावाचक नाम कीर्ती वात्सल्य उद्दान आणि वार्धक्य पण बरोबर आहे. धातुसाधित नाम कर वागणे हसू पण बरोबर आहे. म्हणजे काय? म्हणजे काय? सर्वच बरोबर आहे. म्हणजे काय? सर्वच बरोबर आहे.
नामाच्या तीन प्रकारापैकी सामान्य नामाचं अनेक वचन होतं. विशेष नाम हे एका व्यक्तीचं नाव असल्याने त्याचे अनेक वचन होत नाही. क्लिअर? काय सांगता येईल? इकडं ऑप्शन आहे अ बरोबर ब चूक, अ चूक, ब चूक, दोन्ही बरोबर, दोन्ही चूक. चारी दोन्ही बरोबर आहे. काय आहेत? दोन्ही बरोबर आहेत. ओके, आता आज आपण इथंच थांबूयात. उद्या परत भेटूया रात्री 9:15 वाजता. उद्या संडे आहे तरी देखील 9:15 ला लेक्चर होईल. जमलंच तर उद्या आपण एक नवा वेळ पण अजून ठरवू, अजून एखादं लेक्चर आपल्याला सुरू करायचं. एकतर उद्या 9:15चं लेक्चर होईल. क्लिअर? कळालंय सर्वांना? तर सगळ्यांनी एकदा गुड इव्हनिंग टाईप करताय, good night, sorry good night type करताय. ज्यांनी लेक्चरला लाईक केलं नाही त्यांनी लाईक करायचंय. आपल्या लेक्चरला डेली भेटण्यासाठी युट्यूबला सबस्क्राईब पण करायचं. ओके, चलो, thank you all of you. Swapnil, चलो बढ़िया.